शेतावर चक्कर, निसर्गाची गोडी. तुम्ही निसर्गाच्या कुशीत हरवून जाण्याची इच्छा ठेवतात का? उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाचा मळा ॲग्री टुरिझममध्ये आपल्या कुटुंबासोबत एक वेगळा अनुभव घ्या. खास उन्हाळा धमाका ऑफर, फक्त दोनशे रुपयात स्विमिंग, रेन डान्स आणि गोलंबस राईड. थंड पाण्यात खेळा आणि मजा करा. पावसाच्या सरींमध्ये नाचून निसर्गाचा आनंद घ्या. रंजक आणि रोमांचक राईडमध्ये मजा करा. पत्ता: रुई छत्तीशी, नगर सोलापूर रोड, अहिल्यानगर. नगरपासून फक्त वीस मिनिटाच्या अंतरावर. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद सत्याहत्तर पंचवीस वीस किंवा सत्त्याण्णव तीस सत्त्याण्णव सत्त्याण्णव डबल शून्य.
आज नोव्हेंबर सोळा रोजी बालगंधर्व रंगमंदिर, पुणे येथे आयोजित शिकायला गेलो एक हा नाट्यप्रयोग हा प्रशांत दामले यांच्या आयुष्यातील तेरा हजार तीनशे तेहतीसावा नाट्यप्रयोग त्यांना मराठी रंगभूमीवर सर्वाधिक नाट्यप्रयोग करणारा कलावंत म्हणून विक्रमादित्य करणारा ठरला. दिवसाला सर्वाधिक नाट्यप्रयोग, वर्षाला सर्वाधिक नाट्यप्रयोग हे विक्रम प्रशांत दामले यांच्या नावावर आधीच जमा झालेले आहेत. थोडक्यात, विक्रम रचणं प्रशांत दामले यांच्यासाठी नवं नाही. मराठी रंगभूमीवर सर्वाधिक नाट्यप्रयोग करणारा कलावंत प्रशांत दामले यांची विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली. विश्वविक्रमाच्या नोंदीचे प्रमाणपत्र विनर्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सच्या chairman miss India doctor Isha Agarwal व एकशे चौऱ्याऐंशी विश्वविक्रम करणारे पहिले भारतीय डॉक्टर दीपक हरके यांच्या हस्ते बालगंधर्व रंगमंदिर येथे प्रशांत दामले यांना प्रदान करण्यात आले. यावेळी त्यांना जगभरात एकशे त्रेचाळीस देशात ध्यानधारणा शिकविले जाणाऱ्या प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरी विश्वविद्यालयाच्या बाणेर सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्माकुमारी डॉक्टर त्रिवेणी यांच्या हस्ते ईश्वरी सौगात देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी ब्रह्माकुमारी आशा दिदी उपस्थित होत्या. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.